तालुक्यातील श्री क्षेत्र नरसिंह पोखर्णी येथील मंदिर संस्थानाचा कारभार सरकारी अधिकाऱ्यांना देण्यात यावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. 20 जून रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास परभणी तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी येथील गावकऱ्यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी येथील श्री क्षेत्र नृसिंह मंदिर संस्थानाच्या मनमानी व बेकायदेशीर कारभाराच्या विरोधात कार्यवाही करून मंदिर संस्थानाचा कारभार जिल्हाधिकारी कार्यालयातील सरकारी अधिकाऱ्यास देण्यात यावा यासह विविध मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदनावर लक्ष्मणराव वाघ, ज्ञानोबा वाघ, बालासाहेब वाघ, मुंजाभाऊ वाघ, माणिक वाघ, गणेश वाघ, परमेश्वर वाघ, विठ्ठल वाघ, बालासाहेब मडके, गणपत मडके, जनार्दन आव्हाड, विनायक वाघ आदींसह श्री क्षेत्र नृसिंह पोखर्णी येथील गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज मौजे पोखर्णी नरसिंह येथील ग्रामस्थ माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालो असून याचे मुख्य कारण असे आहे की परभणी जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये नरसिंह देवस्थान हे जागृत म्हणून झालेलं आहे घोषित आणि त्याला बर्द दिला शासकीय दरामध्ये. आज घडीला पाहिलं, मंदिर ट्रस्टचा जो वाद आहे तो वाद आज न्यायालयामध्ये प्रविष्ट आहे. प्रकरण प्रविष्ट असतानाही संस्थांचे पदाधिकारी गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा सतत प्रयत्न करत असून गावामध्ये अशांतता पसरत असून कोर्टाचा जो निर्णय आहे तो येईल, पण आज पोखर्णीसारखं गाव, नावारूपास आलेलं गाव येथीलच जर नामधारी अध्यक्ष करत असतील तर शासनाने याचा जरूर विचार करावा आणि शासन दरबारी याचा जरूर न्याय मिळावा. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये आमचं हे पब्लिक ट्रस्ट आहे. या पब्लिक ट्रस्टवर 11 जणांची नियुक्ती केलेली आहे, पण ती नियुक्ती कागदोपत्री आहे, यामध्ये अधिकार कोणालाही ठेवलेला नाही. संस्थांचा अध्यक्ष हा नामधारी आहे, तो कुठलीही आपल्या पदाची अंमलबजावणी कडक स्वरूपात करीत नाही. आज पाहतो आपण बाजूला येशवाडी आहे, इतर देवस्थान आहे, आज हे प्रगतीच्या वाटचाली आहेत का तर तिथे व्यवस्थापन आहे. पण नरसिंह पोखर्णी एवढं नावारूपास आलेलं देवस्थान केवळ यांच्या काही अहंकारामुळे आणि यांच्या काही संतुलन बिघडलेल्या मानसिकतेमुळे यांनी पोखर्णी नरसिंह परिसरातील कायदा आणि सुव्यवस्था ही दूषित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या माणसाला या क्षणामध्ये शासनाने निर्णय घेऊन, प्रशासनाने जिल्हा निर्णय घेऊन त्वरित पदावरून हटवावे ही आमची गावकऱ्यांची मागणी आहे. यामुळे गावामध्ये जो बाबासाहेबांनी संविधानाचा अधिकार दिलेला आहे त्याचं खरं.